भारतातल्या स्त्रिया आर्मीमध्ये काम करतात, भारतातल्या स्त्रिया मीडियामध्ये काम करतात आणि पाकिस्तानला चॅलेंज करतात. त्यामुळं मग आता पाकिस्ताननं काय करायला पाहिजे, तर पाकिस्तानमधल्या स्त्रियांनी दहशतवादी संघटना निर्माण करायला पाहिजेत आणि भारतातल्या स्त्रियांना, विशेषतः हिंदू स्त्रियांना टार्गेट करायला पाहिजे. ही आली पाकिस्तानच्या डोक्यातली कल्पना, पाकिस्तानचा दहशतवादी मौलाना मसूद अझहरच्या डोक्यातली कल्पना. या कल्पनेचा जन्म झाला तो ऑपरेशन सिंदूर नंतर मागच्या 3-4 महिन्यात. ऑपरेशन सिंदूरमध्ये त्या काळात प्रेस ब्रीफिंग करण्यासाठी भारतानं व्योमिका सिंग आणि सोफिया कुरेशी यांना मैदानात उतरवलं होतं. त्याचा इतका जबरदस्त परिणाम पाकिस्तानच्या मानसिकतेवर आणि विशेषतः दहशतवाद्यांच्या मानसिकतेवर झालेला आहे. या गोष्टीचं तुम्हालाही आश्चर्य वाटेल, कारण याच गोष्टीचा परिणाम म्हणून पाकिस्तानमधली जैश मोहम्मद ही दहशतवादी संघटना, जिचा म्होरक्या आहे Maulana masud Azhar, हा एक दहशतवादी संघटना निर्माण करतोय ज्याचं नाव आहे jamaat ul mominat. म्हणजे एक स्त्रियांची संघटना. या संघटनेमध्ये असणाऱ्या स्त्रिया भारतातल्या हिंदू स्त्रियांना काउंटर करायचा प्रयत्न करतील. अर्थात त्या काउंटर करू शकतील की नाही हे तुम्हाला माहितीच आहे, पण तरीही ही गोष्ट थोडी सिरियस जरूर आहे ती भारताच्या सेक्युरिटीच्या दृष्टीनं, ती का सांगेनच. पण संपूर्ण ही कल्पना काय आहे आणि पाकिस्तानचं सरकार कसं यांना सगळ्यांना पाठीशी घालतंय आणि दहशतवादी काय प्लॅन करतायत ते पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. 22 एप्रिलला पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला झाला, ज्यामध्ये 26 लोकांचा मृत्यू झाला. त्यानंतर 7 मेला भारतानं पाकिस्तानमध्ये प्रिसिजन एअर स्ट्राईक्स केले, ज्याच्यामध्ये बहावलपूरमधल्या एअर स्ट्राईकमध्ये जैश ए मोहम्मद या संघटनेचे 14 दहशतवादी आणि जैश ए मोहम्मद संघटनेचा जो म्होरक्या आहे Maulana masud Azhar याचे अतिशय महत्त्वाचे सहकारी मारले गेले, त्याचे काही नातेवाईक देखील मारले गेले. याच्यामध्ये आता असं म्हटलं जातंय की या सगळ्यांचा बदला म्हणून जैश ए मोहम्मदचा हा म्होरक्या Maulana masud Azhar हा त्याचा बदला घेण्यासाठी एक स्त्रियांची संघटना उभी करतोय. या संपूर्ण हल्ल्याच्या काळामध्ये युसुफ अझहर, जमील अहमद नावाचे काही सहकारी मसूद अझहरचे मारले गेले होते. त्याच्यामध्ये त्याची एक बहीण देखील मारली गेली होती, जिचं नाव होतं हवा बीबी. मौलाना मसूद अझहरचं एक भाषण सध्या भारताच्या इंटेलिजन्स एजन्सीच्या हाताला लागलेलं आहे. 21 मिनिटांचं हे भाषण आहे, जे त्यानं बहावलपूरमधल्याच मरकज उस्मानो अली या ठिकाणी केलेलं होतं. या भाषणामध्ये, या 21 मिनिटाच्या ऑडिओ क्लिपमध्ये त्यानं असं सांगितलंय की हे अशा प्रकारची दहशतवादी संघटना स्त्रियांची उभी करायची कल्पना त्याच्या बहिणीची म्हणजे हवा बीबीची होती. ही हवा बीबी अशा पद्धतीची दहशतवादी संघटना उभी करायची अगोदरच भारतीय सैन्याच्या एअर स्ट्राईकमध्ये मारली गेली.
त्यामुळं आता मसूद अझहर एक प्रकारे तिचं स्वप्न पूर्ण करायचं काम करतोय. मौलाना मसूद अझहरनं हे फक्त एक भाषण करून सोडून दिलेलं नाही, तर त्याने या भाषणात संपूर्ण ब्लूप्रिंट सांगितलेली आहे. ॲडमिनिस्ट्रेशन कसं चालणार आहे, कोण याला हेड करणार आहे, कसं काय हे सगळं चालेल याबद्दल संपूर्ण माहिती दिली. यामध्ये मौलाना मसूद अझहरनं सांगितलं की 15 दिवसांचा एक इंडक्शन प्रोग्राम असेल, ज्याला दौरा ए तस्किया असं म्हटलं जाईल. या इंडक्शन प्रोग्राममध्ये ऑनलाईन लेक्चर्स दिले जातील. हे ऑनलाईन लेक्चर्स काही महत्त्वाच्या स्त्रियांच्याकडून घेतले जातील, ज्या स्त्रियांचे पती भारतीय लष्कराच्या हल्ल्यामध्ये मारले गेलेले आहेत. ज्याच्यामध्ये उदाहरणादाखल सांगता येईल की उमर फारूक, जो पुलवामा हल्ल्याचा मास्टरमाइंड होता, जो भारतीय सैन्याच्या हालचालीमध्ये मारला गेला होता, या उमर फारूकची बायको अफिरा फारूक ही अशा प्रकारचे ऑनलाईन लेक्चर्स घेणार आहे. याच्याशिवाय उम्मे मसूद ही मौलाना मसूद अझहरची जी बहीण आहे ती देखील याला हेड करणार आहे. या संपूर्ण संघटनेची म्हणजे jamaat ul mominat या संघटनेची प्रमुख असणार आहे सादिया अझहर, ही देखील मौलाना मसूद अझहरची एक जिवंत असलेली बहीण आहे. मौलाना मसूद अझहरचं कंबरडं या हल्ल्यानंतर, भारताच्या हल्ल्यानंतर मोडलं होतं. त्याच्यानंतर आम्ही तुम्हाला एक बातमी सांगितली होती की कसं पाकिस्तानचं सरकार आणि या दहशतवादी संघटना मिळून आता असा प्लॅन करतायत की पाकिस्तानच्या दहशतवाद्यांना थोडी स्ट्रॅटेजिक डेप्थ मिळायला पाहिजे. भारताच्या बॉर्डरपासून जवळ असल्यामुळं भारत सहजपणे हल्ले करू शकतो, त्यापासून वाचण्यासाठी ते आता KPK मध्ये म्हणजे खैबर पख्तूनख्वा या प्रांतामध्ये नव्यानं नवे हेडक्वार्टर्स निर्माण करत आहेत. पण त्याचवेळी त्यांचे जुने मोडलेले हेडक्वार्टर्स देखील दुरुस्त करायचं काम चालू आहे. पण आता मौलाना मसूद अझहर उघडपणे एक प्रकारे लोकांच्याकडे भीक मागतोय की आम्हाला मदत करा, त्याशिवाय आम्ही पुन्हा उभं राहू शकणार नाही. यामध्ये दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आहे म्हणजे या महिलांच्या अशा प्रकारच्या संघटना किंवा अशा प्रकारच्या jamaat ul mominat प्रत्येक जिल्हा स्तरावर निर्माण करण्याचं आणि संपूर्ण पाकिस्तानभर निर्माण करण्याचं स्वप्न मौलाना मसूद अझहरचं आहे. याला हेड करणाऱ्या स्त्रीला मुंतेजिमा असं म्हटलं जाईल आणि या स्त्रियांनी मग कसं वागायचं, कसा लोकांशी संपर्क ठेवायचा याबद्दल सगळ्या इन्स्ट्रक्शन्स या संघटनेकडून दिल्या जातील. यामध्ये एक सांगितलं गेलं की जसं कुठलाही दहशतवादी मेला की त्याला 72 हुरे किंवा 72 स्त्रिया वरती जाऊन स्वर्गात मिळतात असं सांगितलं जातं, तसं या स्त्रियांना मात्र स्वर्गात जाऊन काही 72 पुरुष किंवा इतर काही मिळणार नाही आहे. त्याला फक्त एवढं सांगितलंय मौलाना मसूद अझहरनं की तुम्हाला तुमच्या ग्रेव यार्डमधून म्हणजे तुम्ही ज्या ठिकाणी मरता तिथून डायरेक्ट स्वर्गात एंट्री मिळेल. म्हणजे फक्त स्वर्गात एंट्रीची गॅरंटी मौलाना मसूद अझहरनं स्त्रियांना दिलेली आहे. या एंट्रीच्या गॅरंटीवर या महिलांनी आता या संघटनेमध्ये काम करायचं आहे. या सगळ्या गोष्टी जरी थोड्या विनोदी प्रकारच्या वाटत असल्या तरी त्या थोड्या सिरियस देखील आहेत.
याच्यामध्ये दोन तीन महत्त्वाची कारणे आहेत. एक, हे सगळं भारतातल्या हिंदू स्त्रियांना टार्गेट करण्यासाठी, भारतातल्या विशेषतः ज्या स्त्रिया काम करण्यासाठी बाहेर पडतात त्यांना टार्गेट करण्यासाठी केलं जाते. दुसरी गोष्ट म्हणजे अशा प्रकारे स्त्रियांना दहशतवादी संघटनांमध्ये आणल्यामुळं या स्त्रियांना भारतामध्ये घुसवणं सोपं होईल. कधी कधी घुसल्यानंतर स्त्रियांच्यावर हल्ले केले जात नाहीत. आपल्या भारतीय ज्या लष्कर आहे, आपलं लष्कर देखील अचानकपणे स्त्रियांच्यावर गोळी चालवणार नाही. या गोष्टींचा देखील या दहशतवादी स्त्रिया वापर करू शकतात. तिसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशा प्रकारे भारताच्या बॉर्डर्समध्ये घुसलेल्या स्त्रिया भारतातल्या काही महत्त्वाच्या लोकांना हनी ट्रॅप करायचा प्रयत्न करू शकतात. हनी ट्रॅपिंग हा दहशतवादाचा एक वेगळा प्रकार आहे, अत्यंत सिरियस प्रकार आहे, ज्यामध्ये फसण्याची शक्यता खूप जास्त अशा प्रकारच्या घटना या अगोदर देखील होऊन गेलेल्या आहेत भारतात. त्यामुळे या सगळ्या गोष्टीकडे बघितलं तर हे प्रकरण सिरियस आहेच, पण तरी देखील या दहशतवादी स्त्रिया, या हातात बंदूक घेऊन लढणाऱ्या स्त्रिया, भारतातल्या ज्या स्त्रिया, मग त्या हिंदू असतील, मुस्लिम असतील किंवा ख्रिश्चन असतील, ज्या स्त्रिया भारताच्या आर्मीमध्ये काम करतात, भारताच्या नेव्ही एअरफोर्समध्ये काम करतात, सोफिया कुरेशी, व्योमिका सिंग किंवा भारताच्या मीडियामध्ये काम करणाऱ्या हिंदू मुस्लिम स्त्रिया यांना काउंटर करू शकतील काय, त्यांच्यासमोर उभ्या राहू शकतील काय, तर या प्रश्नाचं उत्तर नाही असं आहे. आणि विशेषतः भारतातल्या स्त्रिया, तुम्ही स्त्रियांनीच कमेंटमध्ये मला सांगा की या स्त्रिया खरोखरच भारतातल्या स्त्रियांना काउंटर करू शकतील काय? त्यांचं जे काही ज्ञान असेल, अज्ञान असेल, त्या अज्ञानाच्या जोरावर त्यांना असं वाटतं की त्या बंदूक हातात घेऊ शकतात, पण भारतीय स्त्रिया देखील ऑफिशियली बंदूक हातात घेऊ शकतात आणि पाकिस्तानची ठेचू शकतात, जे व्योमिका सिंग आणि सोफिया कुरेशी यांनी ऑपरेशन सिंदूरमध्ये दाखवून दिलं होतं. पण तरी देखील भारतीय लष्करानं, भारतीय इंटेलिजन्स एजन्सीजनी या प्रकरणाकडे सिरियसली बघितलं पाहिजे आणि यांच्या नांग्या आत्ताच ठेचल्या पाहिजेत आणि हे जे काही पुढं समोर येणार आहे त्यासाठी तयार राहिलं पाहिजे. या संपूर्ण प्रकरणाबद्दल विशेषतः भारतीय स्त्रियांचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट्समध्ये जाणून घ्यायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.